सोपान भोगाडे, विद्यमान सरपंच खरपुडी बुद्रुक. आज सव्वीस जानेवारीच्या निमित्तानं सर्व प्रथमतः मी सर्वांना त्यांचं स्वागत करतो. आमच्या गावामध्ये आज प्रामुख्याने ग्रामपंचायतचा ध्वजारोहण झाला, सोसायटी विकास सोसायटीचा ध्वजारोहण झाला आणि नेहमीप्रमाणे आमच्या जिल्हा परिषद माध्यमिक शाळेचा झाला. असं हे करत असताना लहान मुलांचा पहिली ते चौथी विद्यार्थ्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीत पार पडले. मग त्यामध्ये लहान बालक आमचे बालवाडीचे असतील, सर्व गावातील प्रमुख मंडळींनी अतिशय त्या कार्यक्रमाचा आनंद घेतला. विशेषतः आज सव्वीस जानेवारीच्या मी ग्रामस्थांना आणि बाजार समितीच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. आमच्या गावामध्ये छोटंसं गाव, त्या गावामध्ये एक सर्व तरुण एकत्र येऊन आपण सर्वांनी पाहिले, गेल्या आठ दिवसापूर्वी आमच्या आईवडिलांचं चौथं पुण्यस्मरण ह्याचं औचित्य साधून सर्व ग्रामस्थांनी आणि मित्रमंडळींनी, सर्व पाहुण्यांनी, प्रमुख सर्वांनी, आपण पत्रकारांनी सर्व अतिशय आठ दिवस जी अतिशय भरभरून जे साथ दिली ती मी प्रथमतः सर्वांचं ह्या आज तुमचं स्वागत देखील करतो आणि तुम्हाला धन्यवाद देतो. याच्याकरता का हे आठ दिवसाचा कार्यक्रम आपण मीडियाच्या माध्यमातून आम्हाला आमच्या गावाला आम्हाला तुम्ही जिल्ह्यापर्यंत पोहोचवलं. पत्रकार बांधवांना मी आमच्या गावाच्या वतीने खूप खूप धन्यवाद देतो.
जिल्ह्यात नाही, तुम्ही देशात पोहोचले सरपंच साहेब.
धन्यवाद पत्रकार साहेब, आपण आमची पत्रकार परिषद घेतली आणि आपल्या ह्याच गावचे तुम्ही भूमीतले आहेत म्हणून आम आपल्या गावाला निश्चित तुम्ही वरती उंचीवरती पोहोचवणार.
सरपंच साहेब, आपण सरपंच झाला, आदर्श पुरस्कारही मिळाले. गावासाठी काय काय आपण योजना केलेल्या आहे आतापर्यंत?
आम्ही प्रथमतः जलजीवन स्कीम ही ही स्कीम प्रथमतः केली. त्याच्यानंतर आमच्या आपल्या गावचं ग्रामदैवत तुमचं आमचं सर्वांचं तुकाई मातेचं मंदिर गेल्या सहा वर्षे चाललं होतं, ते पूर्णत्वाला नेण्याचं काम सर्व ग्रामस्थांच्या माध्यमातून आपण ते केलं. त्याच्यानंतर मी मग रस्ते असतील, छोटे बांधकामं असतील, स्मशानभूमी असेल, बांधकाम, नंतर बाय बाह्यवळण रस्ता हे जरी पाच वर्षे त्याचा पूर्ण होऊन झालेत, ते आत्ताचे माजी आमदार आदरणीय दिलीप शेठ मोहिते पाटील यांच्या माध्यमातून बाह्यवळण रस्ता मार्गी लावायचं काम केलं. आणि
आमदारांनी तुम्हाला फंडिंग दिलं का काही?
आमदार साहेबांनी बाह्यवळणासाठी फंडिंग दिलं, आज मंदिरासाठी फंडिंग दिलं. आजचे विद्यमान आमदार आदरणीय बाबा शेठ काळे हे ज्यावेळेस जिल्हा परिषद सदस्य होते त्यांनी स्मशानभूमी सुधारणा, दसकऱ्या सुधारणा, रस्ते, वेगवेगळ्या योजना आणून त्यांनी सुद्धा भरघोस अशी कामं केली. जिल्हा परिषदच्या अध्यक्षा निर्मलाताई पानसरे यांनी सुद्धा या गावाकरता भरघोस असे फंड दिले आणि गटनेते शरदरावजी बुटे पाटील भाजपा यांनी सुद्धा आमच्या गावाकरता
म्हणजे सर्व स्तरावरून तुम्हाला आर्थिक मदतीचा विकास कामासाठी ओघ येतोय, म्हणूनच तुम्हाला शासनाने पुरस्कार दिला.
हो सर्व
हां.
सर्व पक्षाच्या लोकांनी जिथं राजकारण बाजूला ठेवून सर्व पक्षांच्या लोकांनी ह्या गावाकरता मदत केली. शरदराव बुटे पाटलांनी तब्बल दीड कोटी रुपये ह्या गावासाठी दिले. त्यांचं सुद्धा आमच्या गावच्या वतीनं खरं पाहिलं तर आम्हाला स्वागत करता आलं नाही आहे. मी ह्या माध्यमातून त्यांचं स्वागत करतो.
आता सध्या तुम्हाला शासनाकडनं काय अपेक्षित आहे?
आम्हाला शासनाकडून आमची शाळा जी पहिली ते आत्ता चौथीच आहे, आमची ग्रामस्थांची अपेक्षा अशी आहे, ही शाळा जुन्या काळची शाळा आहे, ती गावामध्ये त्याचा पट कमी आहे. मग आंबेवाळमध्ये चौथीपर्यंत शाळा आहे, साईनगरमध्ये चौथीपर्यंत आहे, बालवाड्या आहेत. ही शाळा त्याचं सेमी इंग्लिश मिडियम हे व्हावं अशी आमच्या माता भगिनींची आणि गोरगरिबांची मुलं तिथे शिकली पाहिजे.
अशी अपेक्षा. दुसरा महत्त्वाचा प्रश्न असा आहे सरपंच साहेब, तुमच्या जवळपास जी एम I D C आहे इथं निमगाव आणि पलीकडं कनेरसर, या कंपन्यांनी तुम्हाला काही सेन्सर फंड दिला आहे का?
हो, ह्या माध्यमातून पत्रकार साहेब, बरं हा प्रश्न तुम्ही महत्त्वाचा मला विचारला. आमच्या गावामधून आम्ही एसी झेडला हे पाणी स सर्व जे जाते ते आमच्या गावामधून जाते. आमचा जो बंधारा होता तो बंधारा खरं पाहिलं शेतकऱ्यांकरता होता, त्याच्यावर तिथं आमच्या गावावर मग लिमगाव असन, वाटकरेवाडी असन, सर्व आमच्या पलीकडची खरपुडी असन, हा अन्याय करून एसी झेडला पाणी तिथून उचलून नेलं. आमच्या शेतकऱ्यांना पाणी हे आमची पिकं ज्यावेळेस मे महिन्यामध्ये येतात, फुलोवर कोबी ह्या भागामध्ये टमाटर मोठं पीक घेतलं जातं बाजऱ्यांचं, त्यावेळेस आमची पिकं अक्षरशः तिथं जळाली जातात, तिथं पाणी त्यांना मिळत नाही आहे.
त्या कंपन्यांनी तुम्हाला काहीच मदत केली नाही असं स्पष्ट.
आणि आम्ही आमचं एवढं मोठं योगदान गावाचं असून आम्हाला एसी एडच्या माध्यमातून आज एक रुपयासुद्धा शून्य शून्य विकास आहे, विकासाकरता दिले नाहीत. आम्ही वेळोवेळी मागणी करून त्याचा विचार त्यांनी आजपर्यंत काही केला नाही.
तुम्ही वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे, परंतु कंपन्या तुमचा कसल्याही प्रकारचा विचार करत नाही, हे याच्यावरनं सिद्ध होतं आहे.
हो, विचार करत नाही.
आणि तुमच्या जे गावातलं पाणी होतं बंधाऱ्याचं त्यांना देतं आहे, म्हणजे याचा अर्थ उघड तुमची फसवणूक चाललेली आहे एम I D सीकडनं आणि त्याचा फंड तुमच्यापर्यंत कसल्याही प्रकारचा येत नाही. अजून तुमची काही समस्या आहे दुसरी?
आम्हाला खरं पाहिलं तर आता आपण ह्या रस्त्याला उभा आहे, हे सुद्धा कॉन्क्रीट करण्याचं काम मंजूर आहे. आमचं रस्ते राहिले असतील, मग आम्हाला वेगवेगळ्या स्कीम आणि तरुणांना खरं पाहिलं तर रोजगार हा उपलब्ध करून देण्याची आमची सर्व मंडळींची इच्छा आहे. आम्ही आता पुढं आमचं भविष्य आम्ही एकत्र बसून आमची सोसायटी असेल, ग्रामपंचायत सर्व ज्येष्ठ मंडळी असतील आणि तरुण फार मोठ्या वर्गामध्ये आमच्या गावामध्ये तरुणांची संख्या पाच सहाशे तरुणांची संख्या आहेत. मग त्यांनी आज जरी रोजगार त्यांना उपलब्ध नसला तरी त्यांनी दुग्ध व्यवसाय असेल, कुणी पॉली हाऊस असेल, हे माध्यमातून हे चांगले ते तरुणसुद्धा काम करतात. ह्या पुढच्या काळामध्ये त्यांनासुद्धा चांगलं म्हणजे मार्गदर्शन करायचं काम आमच्यासारखा करण.